सोनई येथे झालेल्या खुनी हल्ल्याच्या तसेच शेवगाव तालुक्यातील थाटेवाडगाव येथील ससाने कुटुंबावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ शेवगाव येथील समस्त दलित समाजाच्या वतीनं मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबरला सकाळी सुमारे 11 वाजता शहरातील क्रांती चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनावेळी पोलिसांना देण्यात आलेल्या निवेदनात सांगितलंय की या दोन्ही घटनेतील सर्व आरोपींना तात्काळ अटक करून कठोर शासन करावे. तसेच 25 ऑक्टोबरला नेवासा तालुक्यातील सोनई येथे हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं काढण्यात आलेल्या मोर्चा दरम्यान दलित समाजाविषयी अपशब्दांचा वापर करण्यात आला असून दलित नेत्यांचा सार्वजनिकरित्या अपमान करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. या घटनेचा तीव्र निषेध यावेळी आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला. यावेळी वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. सोनई येथील सभेत बीड जिल्हा DPIचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्य चांदणे यांना शिवीगाळ करण्यात आल्याचा मुद्दाही यावेळी उपस्थित करण्यात आला. आंदोलनात अनिल सरोदे, प्रकाश तुजारे, कैलास तुजारे, किरण शिरसाट, अनिल मोहिते, विश्वास मोहिते, भाऊराव भारसकर, प्रदीप मोहिते, अजय भारसकर, सचिन भारसकर, विठ्ठल मोहिते, शिवा मगर, अमोल हिवाळे, राहुल मालुसरे, सुनील सरोदे, सचिन सरोदे, भारत सरोदे, मनोज मगर, शरद मोहिते, वंचित बहुजन आघाडीचे शेख प्यारेलाल, बाळू तुजारे, अक्षय मिसाळ, सचिन आत्माणे, राहुल भारसकर, दिगंबर भारसकर, नाना मोहिते, सुनील आहुजा, विनोद मोहिते, बहादूर मंडलिक, कचरू परदेशी, सोमनाथ मोहिते आदींसह अनेक दलित बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आंदोलनावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक बाजीराव सानप यांनी चोख बंदोबस्त ठेवत शिस्तबद्ध वातावरण राखले. तसेच आंदोलनकर्त्यांनी दिलेले निवेदन सहाय्यक पोलीस निरीक्षक बाजीराव सानप यांनी स्वीकारले.
म्हणजे आरोपी राहील. वैरागर याच्यावर जे खुनी हल्ला झालेला आहे, त्यातले जे खरे आरोपी आहेत, जे बाजूला आहेत, त्याला पोलीस स्टेशनचे कर्मचारी अगर पोलीस खातं फक्त वेळ आणि वेटची भूमिका घेऊन त्यांना अटक करण्याचा अपेक्षित ठरलेला आहे. तीच भूमिका शेवगाव तालुक्यातील थाटे येथील ससाने कुटुंबियावर झालेली आहे. 7 तारखेला गुन्हा दाखल झालेला आहे मित्रांनो. अद्यापपर्यंत 21-22 दिवस झाले, पण शेवगाव पोलीस स्टेशनने आरोपी अटक करण्यास आज समर्थता दाखवलेली आहे. वाडगाव येथील ससाने कुटुंबावर झालेल्या हल्ल्याबाबत या संदर्भात 8 दिवसापूर्वी शेवगाव पोलीस स्टेशनला या दोन्ही घटनेचा निषेध करण्याकरता व रस्ता रोको करण्याकरता आम्ही निवेदन दिलं होतं. परंतु आज दिनांक 4/11/2025 रोजी सकाळी 10:30 वाजता आम्ही पोलीस स्टेशनच्या सहमतीने आणि विचार विनिमय करून आम्ही 10 मिनिटाचा अवधी घेतलेला आहे. या 10 मिनिटामध्ये आम्ही जे आमच्या भावना आहेत आम्ही व्यक्त केलेल्या आहेत. परंतु आमच्या भावना व्यक्त करीत असताना शेवगाव पोलीस स्टेशनचे PSI Shri Kothule यांनी आमच्या समाज बांधवावर आरेराव्याची भाषा करून त्याला उठवण्याचा प्रयत्न केला आहे. ज्याचा अर्थ असा होतो की पोलीस प्रशासन सुद्धा ह्या दलित समाजावर दडपशाही करण्याचं काम हे पद्धतशीरपणे चालू आहे. या संदर्भात शेवगाव पोलीस स्टेशनचे PSI जे कोठुळे हे यांच्या समाजाच्या वतीने मी निषेध करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी मी याद्वारे करीत आहे.